बातमी कोकणात नाही. रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदरातील शासकीय जागेतील अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवण्यात आलाय. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या दौऱ्यानंतर धडक कारवाई करण्यात आली आहे. अनधिकृत बांधकामं पाडण्यासाठी मत्स्य विभागानं तेवीस जानेवारीपर्यंत मुदत ही दिलेली होती. पालकमंत्र्यांनी आणखी तीन दिवसांची मुदत वाढवून दिलेली होती. काहींनी स्वतःहून अनधिकृत बांधकामं हटवली. मुदत संपल्यानंतर आजपासून धडक कारवाईला आता सुरुवात झाली आहे. मिरकरवाडा बंदर परिसरामध्ये पोलीस फौजफाटा हा तैनात आहे आणि कारवाईमुळे दोन दिवस मिरकरवाडा बंदरातील मासे विक्री बंद राहील.
रत्नागिरीतल्या मिरकरवाडा बंदरामध्ये शासकीय जागेमध्ये जी अनधिकृत बांधकामं होती त्यावर अखेर बुलडोझर फिरवण्यात येतोय. अ, दिलेली मुदत संपल्यानंतर आजपासून या तोडक कारवाईला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या होते याच रत्नागिरीच्या मिरकरवाडा अ, बंदर परिसरामध्ये आहोत आणि हे बंदर जे आहे ते महाराष्ट्रातील प्रमुख बंदरांपैकी एक अ, मच्छीमारी बंदर आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय जवळपास तीनशेहून अधिक अनधिकृत बांधकामं होती आणि त्या सर्व बांधकामधारकांना काही दिवसांपूर्वी मत्स्य खात्याकडून नोटीस देण्यात आलेली होती. अ, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी रत्नागिरीचा दौरा केल्यानंतर मत्स्य विभाग अलर्ट मोडवर आलेलं होतं आणि त्यानंतर या परिसरातील अनधिकृत अ, बांधकामधारक जे आहेत त्यांना नोटीस देण्यात आलेली होती. तेवीस जानेवारीपर्यंत ही सर्व बांधकामं जी आहेत ती हटवावीत असा आदेश जो आहे तो देण्यात आलेला होता. त्यानंतर इथल्या काही लोकांनी पालकमंत्री उदय सामंत यांची देखील भेट घेतली. त्यानंतर अ, पालकमंत्र्यांनी देखील स्पष्ट केलं होतं की अनधिकृत बांधकामं आहेत ती सर्व तोडावीच लागतील आणि अ, त्यांनी देखील तीन दिवसांची मुदत वाढवून दिलेली होती. काल ही मुदत संपलेली आहे आणि आज अ, तडक धडक कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासूनच अ, या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा तैनात आहे. त्याचप्रमाणे जवळपास चार ते पाच जे सी बी या ठिकाणी अ, लावण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही कारवाई केली जाते. अ, संपूर्ण परिसर जो आहे तो या ठिकाणी अनधिकृत बांधकामांवरती धडक कारवाई या ठिकाणी केली जाणार आहे. आणि एकूणच जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी सध्या मत्स्य विभागाचे अधिकारी असतील, त्याचप्रमाणे अ, पोलीस फौजफाटा देखील मोठा तैनात आहे आणि ही कारवाई जी आहे ती आणखीन तीव्र करण्यात अ, येते. आपण सध्या पाहू शकतो ही दृश्य, अ, ही मिरकरवाडा बंदरातील दृश्य आहेत. सर्व अनधिकृत अ, बांधकामं इथे या ठिकाणी तोडण्यात येत आहेत. काही दिवसांपूर्वी अ, नोटीस दिल्यानंतर बांधकामधारकांनी अ, काही बांधकामधारकांनी आपली बांधकामं जी आहेत ती हटवली होती, मात्र काही जी बांधकामं अनधिकृत अजूनही होती त्यावर आजपासून धडक कारवाई झालेली पाहायला मिळते. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.